Hello guys, welcome back to my channel. So I hope तुम्ही सगळे छान असणार आणि तुम्हाला खूप खूप मजा येणार आहे. So stay tune.
बरं, आता प्रत्येकाकडे चार, ठीक आहे. आता या आलेल्या चौघांमधून डिसाईड करा की तुमची पार्टनर कोण असणार आहे. तिचाच हात पकडा. हा चालेल, 2, 4, 10 जितक्या जणी येतात चालतील. हा, डिसाईड करा कोण तुमची पार्टनर असेल, तिचा हात पकडून उभं राहायचंय. हा, तर आता दोन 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 जणींचा हात पकडा आणि उभी राहा. कोण आवडते तिचा हात पकडा. <laughs> हा, कोण? तुम्ही दोघी? क्या बात आहे. तुम्ही दोघी? हा हा हा, थांबा सांगतो ना. तुम्हाला जोडीदार देतो गेम खेळण्यापुरता. बरं, प्रत्येकाकडे दोन जण आहेत, दोन जण आहेत. कोणाला बोलवायचंय सांगा. झाली प्रत्येकाकडे? तुम्ही, हा, तुम्ही दोघी. मग तुम्ही कोणाबरोबर?
14, 15, 16, 18, 19,
हा, मग तुम्ही कोणाबरोबर? या त्यांच्या सोबत पण यांचं असं कसं होईल?
झालं झालं, 24 झाला.
हा हा, तुम्ही दोघी, तुम्ही दोघी, तुम्ही दोघी, तुम्ही दोघी. किती, अरे क्या बात आहे. हा बरोबर, एकदम बरोबर. आता कोण कोण पाहिजे बोला. आता तुमच्या जोडीदाराचा जो तुम्ही हात पकडलाय त्या जोडीदाराच्या समोरासमोर उभं राहायचं. एक बघायचं, छानपैकी बघायचं एकमेकींना. हा, किती बोला, किती सुंदर दिसताय तुम्ही. अरे छान, तुमच्या हात त्यांच्या हनुवटीला लावून बोला, किती गोड दिसतेस तू. असं बोलायचं, हसताय काय? खरंच सांगतो मी, एकदा करून बघा किती मजा येईल. हा, गोंडस दिसतंय असं बोललं तरी चालेल. तर एक छानशी मिठी मारा आता. अरे वा, कधी भेटला होता शेवटचा? अरे देवा. आता ऐका काय करायचंय तुम्हाला. दादा दादा दादा, म्युझिक. आता ऐका, आता तुम्ही जे एवढं छान त्यांना संबोधित केलेलं आहे, मिठी मारले, गोड गोड बोलले, त्यांच्या सोबत तुम्हाला नाचायचं आहे. बर, हे नाचणार म्हणजे कसं नाचणार? आपल्याला अगदी असं स्टेजवरती परफॉर्म वगैरे करतो तसं नाही करायचं. ठीक आहे. आनंद जसा होतो आपल्या सगळ्यांच्या घरात, म्हणजे सगळ्यात मोठा आनंद म्हणजे होणारे आई आणि बाबाला, त्याच्यानंतर मावशी, आजी, आजोबा, असे सगळ्यांना आनंद आहे. त्या आनंदात आपण थोडीशी अजून भर टाकतोय, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा डान्स. बरं, डान्स कसा करायचा? जसं जमेल तसं, जसं आवडेल तसं. समजा आपल्याला एकच स्टेप येते, एवढं केलं तरी चालेल पुऱ्या गाण्यावरती, काय हरकत नाहीये. ठीक आहे, पण नाचायचं. आणि तुम्ही हे कोणासाठी करणार आहे? तुम्ही करणार आहात बाळासाठी, बरं का? जसं गाणं थांबतंय, ठीक आहे, जसं गाणं थांबतंय, मी तुम्हाला एक छोटासा टास्क सांगणार आहे. तो टास्क तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत करायचा. ठीक आहे, खूप सोपा टास्क असणार आहे. समजा मी असं सांगितलं, गाणं थांबलं, आपल्या जोडीदाराला उचलून घ्या, असं समजा बोललो मी, समजा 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 फक्त, हा फक्त समजून घ्या, असं काही बोलणार नाही मी. असं एक एक्झाम्पल दिला की समजा मी असं म्हटलं की आपल्या जोडीदाराला उचलून घ्या आणि असं बोला ले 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 ले, असं नाही.
आता थांबत नव्हते ते.
तुमचं नाव?
कविता.
बहिणी आहेत? अच्छा, ह्या विनी, हा ह्या दोघींनी जो डान्स केलाय म्हणजे असा डान्स वन्स मोर कोणाला बघायचंय? बघायचंय, बघायचंय तुम्हाला? थांबा थांबा, थोडस तिकडे वा, सेम तसाच डान्स करा. ह्यांचं काय, ह्यांनी मला सांगितलंय बरं का, ह्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी प्रश्न जो उतरला, हा त्यांनी सांगितलं मला, पण हा मी सांगितलं फक्त असं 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 केलं तरी चाललं असतं. आई विचारते काय केलं त्यांनी? काहीच नाही केलं त्यांनी. त्या सुंदर छानपैकी तुम्ही सगळे डान्स करत होतात की नाही, त्या दोघी म्हणजे अगदी मॉडेल सारख्या एकदम सुंदर होत्या होत्या, पण चेहऱ्यावरती सुंदर स्मित हसू होतं बरं का. सो क्या बात आहे, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर घ्या करा ताई, नाच जाईल पळून लांब. गाणं चालू झालं की सोडायचंय पुन्हा एकदा आणि निवांत नाचायचं. करा करा करा, वेळ भरपूर आहे आपल्याकडे. ए बाई कर किती कधीपासून थांबली या, एवढं तिला करायचं आणि तू करायला झाली आहेस.
हे नाही म्हणते.
गाणं चालू झालेलं आहे, डान्स करायचं. तुमचे जे गुडघे आहेत, दोन्ही गुडघे तुमच्या जोडीदाराच्या गुडघ्यांना गुडघे लावायचे. लवकर लवकर लवकर. आता कसे तुम्ही गुडघ्यांना गुडघे लावतायत बघूया. Very good. नाही दोन्ही लावा की असं फक्त व्हायचंय. हा व्हेरी गुड. सांभाळून असं असं करत घेऊन पडू नका एकमेकींना. लवकर फोटो काढा हो, गुडघे दुखतायत. फोटोग्राफर काय करताय तुम्ही इकडे? हा पुन्हा एकदा दादा गाणं वाजवा प्लीज.
वेळी तुमची जी पाठ आहे, तुमच्या जोडीदाराच्या पाठीला पाठ लावायची, एक्झॅक्ट बॅक टू बॅक. हा, आता ठरवा कसं काय, कोणाची उंची जास्त आहे, कमी आहे, आणि असेच उभे राहा. हे जे तुम्ही गेम माझ्या बरोबर खेळताय, हे सगळे गेम कधी कामाला येतील? बाळ झाल्यावरती. त्याच्याबरोबर हे खेळायचंय. व्हेरी गुड, क्या बात आहे, क्या बात आहे, खूप सुंदर. आता इथून पुढे जसं म्युझिक वाजेल, जोडीदाराचा हात पकडायचा आहे आणि जसं जमेल तसं एवढाच मोठा एक सर्कल बनवून त्या सर्कलमध्ये फिरत फिरत तुम्हाला डान्स करायचा आहे. आणि गाणं थांबलं की मी टास्क सांगेन, तो टास्क करायचा आहे. शेवटचे 2 ते 3च टास्क राहिले, बघूया कोण जिंकणार आहे. बरं, हा शेवटचा टास्क आहे बरं का. मला माहिती आहे हे काही लोकांना करायला थोडंसं कठीण जाईल, पण तरी सुद्धा जी व्यक्ती सगळ्यात पहिली करते त्या ह्या राऊंडची ती विजेता ठरणार आहे. आपल्या जोडीदाराला घेऊन थोडंसं लांब व्हा, जागा बनवा, आपापली जागा निवडा. ठीक आहे, जोडीदारासोबत राहा. मला माहिती आहे थोडंसं डिफिकल्ट होईल, पण हे बाळाला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट आहे. हो, नाही नाही, उचलायचं. थांबा थांबा, सगळे लगेच पदर बिदर खोचून घ्या, अजिबात उचलायचं नाहीये. थांबा, दोन जण आहात एका टीम मध्ये, बरोबर? जोडी आहे. दोघांमधून कोणाला एकाला घोडा व्हायचं, दुसऱ्याला घोड्यावर बसायचं. करा लवकर, बघूया कोण करताय. क्या बात आहे, very good, very good, very good. ऐका ऐका, घोडा पळवू नका, फक्त आहे तिथेच थांबा. बसा घोड्यावरती, हे परत येणार नाही. बसलात का? आता ऐका, जी व्यक्ती तुमच्यावरती बसले तुमचं
तिथे त्यांना गोल फिरून एक राऊंड द्यायचा आहे. Can we have music please? Very good.
क्या बात आहे, खूप सुंदर. एकदा ह्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. मला असं वाटलं होतं की आपण साडी छानपैकी नेसले किंवा घोडा बनता जमेल नाही जमेल, पण सगळ्या बोलते बस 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 बस, जिंकायचं होतं. तो सगळ्यांनी खूप सुंदर केलाय. तुमचं नाव? कविता ताई. आराम आरामशीर घोडा झाल्या, पण झाल्या. टास्क त्यांनी बाळासाठी कंप्लीट केलाय. मी ताईंना सांगत होतो, बसा, परत घोडा नाही मिळणार, हा आज शेवटची संधी आहे, पण तरी सुद्धा त्या म्हटल्या नाही नको, मी घोड्याला बघते.
खूप सुंदर सगळ्या जणी झाला. हा, तुमचं नाव? मिताली आधी घोड्यावरती नव्हती बसली, ती आधी स्कूटरवरती बाईक कसं बसतात तशी बसली होती. नंतर तिला असं आपला घोडा चांगला आहे, मजबूत आहे, आपण निवांत दोन्ही पाय टाकून बसू शकतो. आणि ती बसली आणि घोड्याला फार आनंद झाला. सो धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं, तुम्ही इथे आलात आणि खेळलात. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. सो बक्षीस सगळ्यांना देणार आहे आणि ते बक्षीस आपण देणार आहे जेवणाच्या रूपात. हो, मस्त जेवण ठेवलेलं आहे. पण हे छोटस आपण उत्साही घोड्याला आणि उत्साही घोड्यावर बसणाऱ्या मालकाला आपण देत आहोत. एकदा या दोघींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद, तुम्ही सगळ्या जणी इथे आलात आणि खेळलात. मी सगळ्यांना विनंती करेल की प्लीज स्थानापन्न होऊन घ्या, पाणी वगैरे प्या. करू. अच्छा तसं. पण मी आनंद हा शब्द का वापरतोय? असं का की नेहमी डायपर आईनेच बाळाचं नाव सगळ्यात पहिलं कोण डिसाईड करणार? That's good. बर, उद्या समजा बाळाला कुठे बाहेर फिरायला घेऊन जायचंय, तर बाळ बोलत्या क्षणी किंवा आई किंवा बाबा बोलत्या क्षणी सगळ्यात पहिला होकार कोण देणार? That's good यार, कॉम्बिनेशन. बाळाला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल आणि बाबा नाही म्हणतायत, तर मग आईने बाबाला कसं समजूत काढायची?
जर गोष्ट ती घेण्यासारखी आणि व्यवस्थित असेल तरच मी बाबांची समजूत काढेल, नाहीतर नाही, मी त्याला नाही सांगणार.
आई बघा किती स्ट्रेट फॉरवर्ड आहे. जर ती वस्तू किंवा ती जर घेण्याच्या योग्य असेल त्याला देऊ शकतो आणि छानपैकी त्याच्या वापरात. व्यवस्थित ऐका प्रीती, तू पण व्यवस्थित ऐक बर का. आत्तापर्यंत नो डाऊट आपण आपल्या घरातल्या प्रत्येक मंडळीवरती प्रेम करतो, आईवरती, बाबांवरती, बहीण, भाऊ, आत्या. आणि जेव्हा आपल्या आयुष्यात आपली पार्टनर येते, आपली अर्धांगिनी येते, सगळं सोडून आपण तिच्यावरती पण प्रेम करतो, तेवढंच रिस्पेक्ट आपण तिला देतो. इथून पुढे सगळ्यात जास्त प्रेम प्रीतीला करणार की बाळाला करणार?
ऑब्व्हियसली बाळाला करेल.
प्रीती,
कारण प्रीतीला केलेलं प्रेम आता सध्या ओव्हरफ्लो होतोय पूर्ण. आता ते भरलंय खूप, आता ते बाळाकडे वाटलं जाईल.
आता ते बाळाकडे वाटलं जाईल. क्या बात आहे. सो बाबांनी असं सांगितलेलं आहे की येणाऱ्या बाळाला प्रीतीपेक्षा 1% जास्त प्रेम मी बाळाला करणार आहे. सो एकदा बाबांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आता आपण आईला विचारूया.
बाबांना प्रेम करणार आहे जास्त की येणाऱ्या बाळाला?
बाळालाच.
यांचं ठरलंय, एकमेकांवरचं प्रेम ओतू चाललंय. आता बास, आता आपण जे काही प्रेम आपल्याकडे आहे ते आपण बाळाला देऊ. पण हे असं मी नेहमी जेवढं आपण अशा कार्यक्रमात जातो जिथे होणारी आई किंवा बाबा असतात त्यांचं उत्तर हेच असतं. पण मला असं वाटतं त्याचं उत्तर हे असण्याचं कारण आहे, ज्या क्षणी त्यांच्या आयुष्य पिंक कलर बरं का, असं सेग्रिगेट नाही करत आहे आपण की पिंक कलर म्हटला की मुलींचाच, ब्लू कलर म्हटला की मुलांचाच, असं काही नाही. पण आपण ते एक दोन कलर निवडले. ज्या कोणाला असं वाटत असेल की ह्या जगात ह्यांच्या आयुष्यात येणारं जे बाळ आहे ती कन्या असेल किंवा पुत्र असेल, जर कन्या असं तुम्हाला वाटतंय तर इथे आपण पिंक कलर ठेवलेला आहे. तुमच्या हातावरती तो पिंक कलरचा कलर घ्यायचा आहे आणि जिथे आवडेल तिकडे त्याच्यावरती ठसा उठवायचा आहे. ठीक आहे. ज्यांना असं वाटेल की बॉय आहे म्हणजे कन्या द्यायचं आहे, आणि कोणाला असं वाटत असेल एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे, त्यांनी दोन्ही अंगठे घ्या आणि लावा.
ओय, ते काय सांग ओय.
ठीक आहे. तिने इथे पंच करायचं आणि सेम टाइम बाबांनी पण, आणि त्याच्यानंतर जसं तुम्हाला जमेल एक एक करून. पण हे लॉन म्हणजे ही जागा ज्या क्षणी तुम्ही सोडाल म्हणजे जेवून जायच्या पूर्वी जसा तुम्हाला वेळ मिळेल त्या क्षणी इथे प्लीज तुम्हाला प्रत्येकाला, छोट्याला मोठ्याला, घरातली मंडळी, आलेले पाहुणे मंडळी, मित्र मंडळी, सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्लीज तुम्ही हे करायला विसरू नका. कारण ही एक आत्ता दिसायला फक्त ते एक झाडाचं स्ट्रक्चर आहे, पण ज्या क्षणी तुमचे तिथे कलर्स बाळाचे लागतील ते खूप उमलून खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. असं बोलतात की it will come up with a good and bright colours. जर तुम्हाला सगळ्यांना ते न विसरता ते करायचं आहे आणि ही आई आणि बाबांकडून तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे. सो सुरुवात आपण आई बाबांकडून करणार आहोत. सगळ्यांनी आपल्या आपल्या मोबाईल फोन्स वगैरे काढा, त्याच्यामध्ये एक छोटासा फंक्शन असतं व्हिडिओ, तो व्हिडिओ घ्या. बसल्या जाग्यावरून आई काय करते, आपल्या घरी एक गोड सुंदर गोंडस बाळ येणार आहे, बघूया मग ते काय असणार आहे. सो पहिलं कोणी आलं पाहिजे, आई की बाबा? दोघांनी सोबत. येस. सो मी तुम्हा दोघांना विनंती करेन.
हार्टमध्ये, हार्टमध्ये. येस, क्या बात आहे. बाबांना काय पाहिजे सगळ्यांना ठाऊक आहे. आता बघूया आईकडे. क्या बात आहे, व्हेरी गुड. हो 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 हो, सुंदर. सो आईला.
आता फक्त असं करायचं समोर, ओके? मी सांगेल तेव्हा खाली हात ठेवायचा.
तसाच मागे सरकून जा.
छानपैकी.
मुलाचं
कोणाला काय वाटतं, मुलगा ब्लू आणि मुलगी पिंक? कुठे आवडतं? इथे, इथे, जिथे आवडेल तिथे. येस, क्या बात है, व्हेरी गुड.
दीदी इकडे बघणार.
बर, अगदी काही क्षणासाठी आपण हा वोट टास्क थोडस थांबवतोय. त्याचं कारण असं आहे की आपले घरातले जे बहीण आहेत, ताई आहेत, त्यांचा एक परफॉर्मन्स असणार आहे. विनंती करेन की प्लीज तुम्ही समोर स्थानापन्न होऊन घ्या, सो that तुम्हाला हा परफॉर्मन्स एन्जॉय करता येईल, बघता येईल.
त्याचं करून घे मग आपण.
तुम्हाला बेबी गर्ल है या बेबी बॉय है, सो आप ये दोनों म्यूचुअली डिसाइड करेंगे, किसी एक पर हाथ रखेंगे. जिस पर हाथ रखेंगे आप सिर्फ उसको ओपन कीजिए, ठीक है? आप थोड़ा सा बाहर जाओ, यहाँ से पीछे से काउंट ऑफ 3 वॉक करते करते उनके सामने जाना है, ठीक है? रेडी? मैं आपके लिए काउंटडाउन दे देता हूँ. 3. चालेल, तुम्ही comfort, if you are comfortable. चालेल.
मधून एक कुठली तरी वाटी निवडायची. तसंच आता ह्याच्यामध्ये काय आहे आपल्या सगळ्यांना ठाऊकच असेल, पण आता ते रिव्हील आपण करणार आहे आई आणि बाबा मिळून की एक कुठलं तरी असणार. मग त्याच्यामध्ये बेबी बॉय येतोय की बेबी गर्ल येते, आपण ते बघूया. क्या बात है, very good. Count of 3, 2 and 1. आइए, उनके तरफ आपको जाना है. अभी दोनों डिसाइड करेंगे मिलकर कि किसी एक पर वो हाथ रखेंगे, वो आपको ओपन करना है. क्या बात है. अरे विठ्ठल की रुक्मिणी, क्या बात है, वेरी गुड. क्या बात है, क्या बात है. विठ्ठल आलेले आहेत.
भाऊ गोलू गोलू यांचा व्हिडिओ काढा देऊन ते ताईंजवळ.
थांबा, आम्ही चालतो. एकदम हे ती माहिती आहे का? तिला काय सांगितलं होतं? माझ्या बाजूला कर.
असं नाही करायचंय.
अगं माझ्या बाजूला कर बोललो होतो तुला.
अरे ते फक्त त्यांच्या दोघांचं.
नाही ना, आपला पण बनवायचं होतं ना.
हा, जाऊ दे. कसा लावला परत लाव. बाबा काय पाहिजे तुम्हाला?
काय मुलगा मुलगा
तिथं नाही, असं कुठल्या कुठे म्हणाला.
माझं आहे.
आईने मुलीचा लावलाय. झालं झालं.
पण आमच्या दोघांचं
असे असे बोट दाखवा, असे बोट दाखवा. आता कोणी कोणता
हो लेडी हॅलो
झालं ना?
हे द्या हो, नॅपकिन नाही का?
नाही, मॅपकिन पुसून ठेवलं मी आता.
थोड्या टाळ्या वाजल्या पाहिजेत बरं का. क्या बात आहे.